त्या काळामध्ये सुद्धा त्यांची आणि माझी ओळख ही कोरोना काळात झालेली आहे. म्हणजे जवळीकता ही कोरोना काळात झालेली आहे. आमच्या शिक्षण विभाग विभागाचे प्रभूजी मते, हां प्रभूजी मते हां ते क कक्ष अधिकारी होते शिक्षण विभागामध्ये. आणि कोरोना काळामध्ये म्हणजे आता फिरणे सर्वच खाली होते आणि सकाळी आणि संध्याकाळी फिरणे, तर ते प्रभूजी मने मतेसोबत येत होते आणि त्यांची दोघांची चांगली चांगली जोडी होती. रात्रंदिवस म्हणजे ते सोबतच राहत होते. परंतु ते कोरोना काळामध्ये म्हणजे ते स्वर्गवासी झाले आणि त्यावेळी सार्वे साहेब एकटे पडले. म्हणजे त्यावेळी म्हणजे जिवलग मित्र त्यांचा त्यांच्यामधून सोडून गेला. हा, तर त्यानंतर सार्वे साहेबांसोबत माझा म्हणजे परिचय झाला आणि एका विचाराचे एका स्वभावाचे जे लोक असतात ते लवकर एकत्रित होतात आणि जवळीकता निर्माण होते. म्हणजे अशाच लोकांची जास्त जवळीकता निर्माण होते ज्यांचा स्वभाव जुळतो. तर त्यांचा स्वभाव मला फार आवडला आणि ते म्हणजे सत्यवादी आहेत, वास्तववादी आहेत आणि ते प्रेमळही आहेत. आणि तेवढंच म्हणजे काय आहे, ज्या त्यांना जर पटत नसेल तर ते तेवढंच म्हणजे ते त्याचा विरोध करत किंवा सांगणारे सुद्धा आहेत. तर असा एक त्यांचा स्वभाव आहे, एक चांगला स्वभाव आहे आणि त्यांच्यामुळे मी अनेक ठिकाणी म्हणजे समाविष्ट झालो. त्यांच्यासाठी प्रजापिता ब्रह्मकुमारी आहे तेही मी त्याही ठिकाणी त्यांच्यामुळे मी तिथे गेलो होतो. म्हणजे त्यां तिथलाही मला अनुभव आला. माउंट अबूला सुद्धा गेलो. त्यानंतर हे सामाजिक संघटनेमध्ये होते, म्हणजे बावणे कुणबी समाजा होते, सक्रिय होते, त्याच्यामुळे संपर्क आला. आणि त्यानंतर ह्या योग समितीमध्ये ते म्हणजे मला नेहमी सांगत होते आणि त्यामुळे या ठिकाणी म्हणजे जुळण्याचा हा योग आलेला आहे. योग हे हे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. आपल्या योगगुरूंनी सांगितलेलं आहे, एक चांगला उपक्रम आहे. आणि पुन्हा एक सांगितलेलं आहे की हे योग आमच्या योग साधक केंद्र या हे टिनशेड तयार करण्यासाठी किंवा इथे जागा मिळा.